उन्हाळ्यात सर्वाधिक तापमानाची नोंद रविवारी झाली. शुक्रवारी कमाल तापमान 37.6 अंश सेल्सिअस होते. रविवारी कमाल तापमान हे 37.8 तर किमान तापमान हे 20.2 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. 0.2 अंशाचा पारा चढला आहे. यामुळे आठवड्यानंतर आणखी तापमान वाढेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तापमान वाढ असल्यामुळे उष्णतेची देखील यावेळी मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे.
नागरिक घामाघूम होत आहे. दुपारच्या सुमारास रस्ते निर्मनुष्य दिसतात. गेल्या रविवारी कमाल तापमान 36.2 तर किमान तापमान 18.3 अंश सेल्सिअस होते. सोमवारी कमाल तापमान 35.2 अंश सेल्सिअस होते. मंगळवारी 19 मार्च रोजी 35.4 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. 20 मार्च रोजी पुन्हा तापमान वाढले. 21 मार्च रोजी त्यानंतरही जास्त तापमान वाढले. 22 मार्च रोजी 2 अंशांनी तापमान वाढून ते 37.6 अंश सेल्सिअसवर गेले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.